प्रपंचात कधी सुखच मिळू शकत नाही तुम्हाला. नवरा बायको रोजच भांडवायची, रोजच. आता कसे म्हणजे आमचं होऊ शकत नाही. अहो बरोबर आहे, आणि तेवढं बरं पाठवून रोजच भांडण. आणि नवरा मला मी गाड्यासारखा गडी, गाड्यासारखा गडी मी, आणि मला तू बायांची कामं लावती. भाजीपाला मी आणायचा मंडईमध्ये जाऊन, दररोज मला आणायला लावती, दाण्याच्या पिशव्या मला आणायला लावती, मला गाड्यासारखा गडी. बायको म्हणजे गाड्या खायला लागत नाही, गिळायला लागतं ना गाड्याला, खाय कोणी करायचं? ती मला हे तुझ्यावर मला वाद घालायला वेळ नाही, त्यापेक्षा तुझं माझं पुढे जाऊन जमणार नाही, त्यापेक्षा आताच माझा मित्र वकील आहे, वकिलाकडे जाणार आणि उद्याच तुला सोडून चिठ्ठी. बस घटस्फोट. माझा जवळचा क्लासमेट आहे, माझा वर्ग मित्र, तो फी सुद्धा घेणार नाही. उद्या जाणार. ती बायको म्हणजे जा, घटस्फोट देणार आहे मला, सोडचिठ्ठी देणार आहे ना तुझा, बघ मी पुढचं काय करायचं तुझा. तू दुसऱ्या दिवशी सकाळचं वाईट होतं आपल्यासारखंच, वाईट होतं. सकाळचं लवकर उठलं, चांगली कपडे घातले, वकिलाकडे गेलं, त्याचा मित्र जवळ होता, वकिलाकडे गेलं. ज्या स्पीडने वकिलाकडे गेलं त्या स्पीडने माघारी आलं. आणि बायकोला म्हणला दानाच्या पिशवीने पाटकीने, पाटकीने दानाच्या पिशवीने. ती म्हणजे का सोडचिठ्ठी द्यायला गेला वकिलाकडे? काय सांगू मला, काय सांगू, कुठल्या तोंडाने सांगू? वकील स्वतः भांडी स्वतः तर त्याला बघितलं नाही. घरोघरी बाकीच्या तुम्ही सांगितलं वाद आहे. अहो, कोणी संसार करू द्या, संसार कुणी करू द्या, संसार सुख नाही, देवाने करू द्या. पण संसार करत असताना सतत मागणी आपली, सतत मागणी. शंभर वर्ष जगतोय आपण, आपल्याला समाज ध्यानात ठेवत नाही. अहो, समाज करू द्या, घरचे सुद्धा आपल्याला ध्यानात ठेवत नाही. काय करतोय सांगा ना आपण, काय करतोय आतापर्यंत? आपली मरण्याची वाट बघतात लोक, लक्षात असू द्या. तुम्हाला वाटतंय माझ्या पिढीला प्रेम करत्या, मी मेल्यानंतर घर कसं चालेल?
अजिबात हा तुमचा गैरसमज आहे. तुम्ही आठ दिवस पंढरपुराला जर माघारी आलो, इतर आम्ही आठ दिवस जगतो, कसं कसं दिवस काढले तेव्हा तू तिकडे चालला होता ते बरं होतं. काही कुणाला कुणाची गरज नाही, लक्षात असू द्या. आणि कोणते संत कोणते संत शंभर वर्ष जगले नाही पुढे बघा. आणि आपण शंभर शंभर जगतो. एवढे जगले नाही पण काम असं केलं, सातशे वर्ष झालं तरी आपण त्याला विसरू शकत नाही. चारशे वर्ष झालं तुकोबाराला विसरू शकत नाही, कुठल्या संतांना विसरू शकत नाही का? त्यांनी काम चांगलं करून गेले, कर्म चांगलं करून गेले. गेले दिगंबर
ईश्वरा विभूते, गेले दिगंबर ईश्वरा विभूते, राहिला
त्यांनी कार्य असं केलं, आपण आतापर्यंत त्यांना विसरू. जोपर्यंत चंद्र आहे, सूर्य आहे, तोपर्यंत त्यांची कीर्ती अबाधित आहे. मला काय सांगायचं, आलं जन्माला चांगलं कर्म घडलं पाहिजे. एक एक चिठ्ठी ती तुमच्या गुणांची, तुम्ही किती गुण उदाहरताय ना त्याची एक एक चिठ्ठी ती. दारू बोलायला सांगितलंय मला, कशावर दारू? आता ह्या अभंगात आहे काही दारू काय तरी बोलावं लागेल, कारण काहीतरी सुधारणा झाली पाहिजे. सांगतो, बोलतो. कोणी चिठ्ठी दिली असं पण होत्या गावात दिली. म्हणजे एकदम मस्त आपल्याला गाव आहे आपलं. तुम्ही जर दारू पित असाल, त्याच्या बाटलीवर लिहिलेल्या दारूने आयुष्य उद्ध्वस्त होतं. एवढ्या आकली घातलं पोरांनी आपल्या इथल्या. पण आम्ही सांगा तुम्हाला दारू पिऊ नका म्हणून, आणि मग तुम्ही ऐकावं. पण तुम्ही करता काय नक्की? माणूस म्हणून जगता तरी कशाला? ऐका बारकाने ऐका, आपल्याला चांगलं कर्म करायचंय. आता ही दारूची मला चिठ्ठी आली, कर्म चांगलं करायचंय. तुम्ही इथल्या पाच पंचवीस बायांनी नुसत्या गेटवर थांबलं तुमच्या वेशू दांड हातात घेऊन आला की हाणलाच पाठवायचा, आला की हाणायचा असा हात पाठवायचा, पेटेल का? पण तो घरात येऊन बायकोला सांगायचं मला बायांनी लय मारले म्हणून. पण चांगलं कर्म करायचंच नाही ना आपल्याला. तुम्हाला काय घेणं देणं देशाचं, धर्माचं, देवाचं काय घेणं देणं आहे? अहो मार असल्या अवलादी. मी माझ्या मालिकेमध्ये दारुड्याचं काम करतो, दारुड्याचं काम. तुम्हाला वाटत असेल बाळासाहेब खरंच दारू पिते. मी तुम्हाला दाखवतो दारू पेल्यामुळे घरच्यांची अवस्था काय होती हे दाखवतो. पण त्या बिचारी दारू पिणाराला जर एवढा माज असेल ना, एवढा माज, त्यांनी लग्न करायचं नाही. स्वतःचा जळ ना तू स्वतः दारू पी, स्वतः दारू पी ना. कारण का माहिती का? कुटुंबात प्रमुख हा ड्रायव्हर आहे. एक S T S T S T S T पाच पन्नास प्रवासी मागे बसल्या, ड्रायव्हर गाडी चालवतो पण गाडीचा ड्रायव्हर दारू प्यायलेला आहे. मागं प्रवासी कोणाच्या जीवावर विमानात बसल्यात? बोला बरं का, ही तुमची चिठ्ठी मी तुम्हाला बोलतोय. मागचा प्रवासी निवास कोणाच्या जीवावर बसल्या? ड्रायव्हरच्या जीवावर. त्या ड्रायव्हरनी दारू पिली, गाडी झाडाला घाटावर उलटी पालटी झाली, पाच जखमी झाली मागचे प्रवासी. हातपाय मोठे कोण मिळेल त्याच्या दोघांच्या धरून चाला. मस्ती कोणाची होती? ड्रायव्हरची. मागच्याचा दोष काय होता? मागच्याने पाप काय केलं सांगा ना मला. तसा कुटुंबाचा प्रमुख आहे ना प्रमुख, पेताळी पेताळी आहे का दारुडी? नाही, दारुडी आहे का? तुम्ही तुमचं कुटुंब म्हणजे घर आहे ते एसटी. तुमच्या कुटुंबाची तुमची पत्नी, मुलं, मुली हे प्रवासी, आणि तुम्ही त्या गाडीचे ड्रायव्हर आहे, लक्षात असू द्या. तुम्ही तुमची मस्ती करता, ह्यांनी.
बाकीच्यांनी पाप काय केलंय? हाय का पेंडाळे आहेत का इथं? पाप काय केलंय सांगा ना. तुमची वस्ती जिरवून घेण्यासाठी शिक्षा ह्यांना, ह्यांनी कुणाचं बघून आयुष्य काढायचं सांगा ना. तुम्ही दारू पिऊन आला, तुमचा मुलगा आता खांद्याला लागतोय, तेव्हा त्याच्या मित्रांच्या बसलाय आणि तुम्ही दारू पिऊन आला, त्याच्या मित्रांच्या त्याचा त्याचा अपमान होणार नाही का? तुमची पत्नी चार मैत्रिणी बसलेली आहे आणि तुम्ही दारू पिऊन आला, ती खालीच मला घालायचं का? मी दारू पिऊन सांगतो, तुम्ही लय ताण घेऊ नका. असं वाटतं तुम्हालाच मी खावा, तुम्हीच लय दोषी. आणि तुम्ही ध्यानात ठेवा, तुम्ही ध्यानात, तुमची लय ताकद आहे हो. लय तुम्ही काय केलं माहिती का? संसारात ह्यांना दुय्यम दर्जाची वागणूक देता. तुला अक्कल नाही, तुला अक्कलच नाही, तुम्ही अक्कल आहे, तुला नाही अक्कल आहे. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांना दोन पत्न्या, म्हणजे दोन पत्न्यांचा सल्ला सांगतोय कशा आहे. दोन पत्न्यांनी बघा तुमची ताकद, ताकद आहे का? दोन पत्न्यांनी असा सल्ला दिला, एकोणीसशे सोळाशे अठ्ठेचाळीस ला आदिलशहाने शहाजी बाबांना अटक केली. बँगलोर फराज खान नावाचा सैनिक सरदार पाठवला आणि पुण्या फतेह खान नावाचा सरदार पाठवला. कोंडीत घातलं. सुरुवात होती नुकती स्वराज्य निर्मितीची. काहीच कळेना काय करायचं, चिंताग्रस्त बसले होते. त्यांची एक पत्नी राणी सईबाई, त्यांनी येऊन सांगितलं, महाराज तुम्ही चिंतेत आहात, काय अडचण काय, समस्या काय? त्यांनी सांगितलं, राणे साहेब आमच्या पुढे इतका मोठा पेच झालाय की जर स्वराज्य वाचवावं तर सौभाग्य जाते आणि सौभाग्य वाचवावं तर स्वराज्य जाते, करायचं काय? त्यांनी एकच सांगितलं, एकच सांगितलं, स्वराज्यासाठी सौभाग्य गेलं तरी चालेल, शक्यतो दोन्ही वाचवायचा प्रयत्न करायचा, शक्यतो दोन्ही वाचवायचं, सौभाग्य पण वाचलं पाहिजे आणि स्वराज्य पण वाचलं पाहिजे. याचा अर्थ होता शहाजी बाबांना सोडवण्याचा प्रयत्न करा, पण जर स्वराज्य संपत असेल त्या गोष्टीचा विचार करू. एक गोष्ट अशी झाली, दुसरी गोष्ट अशी झाली, सोळाशे अठ्याहत्तर ला संभाजी महाराज दिलेर खानाला जाऊन मिळाले. तुमची ताकद सांगूया तुमची. संभाजी महाराज दिलेर खानाला जाऊन मिळाले. ऐकले का? नाही ना? या असलं कुठलं ऐकता तुम्ही? तुम्हाला गौतमीच पाहिजे इथं. त्यांचे फाटस्तवर चालतोय. सोळाशे अठ्याहत्तर ला शहाजी धर्मवीर संभाजी महाराज दिलेर खानाला जाऊन मिळाले आणि त्यावेळेस दिलेर खानाने संभाजी महाराजांना भोपाळगडावरती स्वारी करायला लावली. भोपाळगडावरती. आणि भोपाळगडाचा किल्लेदार होता फिरंगोजी नरसाळा. त्यांनी आदेश दिला संभाजी महाराजांनी, किल्ला खाली करा नाही तर लढायला तयार होता. आता तो सेवक होता स्वराज्याचा, फिरंगोजी नरसाळा स्वराज्याचा सेवक होता. तुमची ताकद आहे का? इकडे तिकडे बघू नका. फिरंगोजी नरसाळ्यांनी कसं ठरवलं, अरे माझ्या स्वराज्याचा युवराज आहे, युवराजांच्या आपण हल्ला करायचा, युवराजांच्या काही त्यांनी विचार न करता पांढरं निशाण किल्ल्यावरती लावलं, किल्ला देऊन टाकला आणि थेट रायगडावरती आले. रायगडावरती शिवाजी महाराजांनी बोलून घेतलं. कारण वार्तागिरी शिवाजी महाराजांच्या फिरंगोजीने न करता किल्ला शत्रूच्या ताब्यात देऊन टाकला. बोलून घेतलं, बोलून घेतलं. त्यांना सांगितलं, फिरंगोजी तुम्ही का म्हणून असा निर्णय घेतला, का घेतला? त्यांनी सांगितलं युवराज होते म्हणून घेतला. समोर युवराज, युवराजाच्या कोण युवराज, कोण तो युवराज नाही, ते शंभू बसलाय आणि तो शत्रू आहे. स्वराज्यावर स्वराज्यासाठी लढताना माझा पोरगा जरी असला तरी त्याला आडवा आल्यावर कापायचा स्वराज्याला. तुम्ही का निर्णय घेतला? त्यांनी सांगितलं उद्याचा सूर्य उदय होतो, उद्याचा सूर्योदय होतोवर पहाटे पहाटे ह्याला टोपीच्या तोंडाला द्या. पहाटे फिरंगोजी नरसाळ्याला शिवाजी महाराजांनी शिक्षा फटवली आणि रात्र झाली. रात्रीच्या वेळेस पुतळाबाई राणी साहेब पाताळ होत्या साहेबांच्या वशी जिजाऊ साहेब खाली होता ना, तिथं होत्या, तिथनं त्या रात्रोच आल्या किल्ल्यावरती. त्यांनी सांगितलं, द्वारपालाला सांगितलं दरवाजा उघडा, राणी साहेब आल्या म्हणून सांगा. त्यांनी सांगितलं आता भेटणार, भेटावं लागेल मला, आता भेटणं गरजेचं आहे. नाही झाला शेवट स्वराज्याच्या महाराणी साहेब आणि शिवाजी महाराजांना भेटायला गेल्या. त्यांनी सांगितलं काय करा तातडीने तुम्ही. शिवाजी महाराजांनी इतक्या तातडीने येण्याचं कारण काय? त्यांनी सांगितलं कामच तसं होतं. ती म्हणजे तुम्ही फिरंगोजीला जी शिक्षा दिली तो निर्णय बदलावा असं मला वाटतंय. नवऱ्या एखादी चांगली गोष्ट करून घ्यायची असली तर असं बोलायचं त्यांच्यासारखं. फिरंगोजींना जी शिक्षा दिली ती तुम्ही निर्णय मागे घ्यावा असं मला वाटतंय. शिवाजी महाराजांनी सांगितलं राजकारणात तुम्ही लक्ष घालू नका. त्या म्हणजे मी तुम्हाला सल्ला दिलाय, फक्त विचार तुमचा तुम्ही करा. मी निघाली, पण एकच मला प्रश्नाचं उत्तर द्या. आज शंभूराजे स्वराज्याच्या आडवे आले म्हणून तुम्ही ह्यांना टोपीचा तोडायला देताय. ह्यांचा टोपीचा तोडा दिला, उद्या शंभूराजे स्वराज्यात आलं तर ही शिक्षा तुम्ही शंभूराजांना द्याल का? एवढंच बोलण्याने निघून गेले. कसा चाललाय बायकोचा? कारण विचार केला, शिक्षा रद्द झाली. ह्याला म्हणायचं बायको, ह्याला म्हणायचं बायको, बरोबर आहे ना? त्यामुळे तुमची ताकद नाही, तुमच्या ताकदीचा अंदाज तुम्हाला नाही. तुम्ही काय केलं, सगळी ताकद ह्यांनाच देण्यात वापरली. त्यामुळे ही बाहेर घ्यायची कोणाला, एकाच्या तोंडाला बघू वाटलं, एकाच्या. आता तरी सांगा, तुम्हाला चांगलं कर्म कार्य करा वाटतंय का वाईट? दावा ना दावा, चांगलं लांब बघू ना. मी काय करतो, इथं मला फाशीच घेतो तुमच्याकडून. अहो तुम्हाला फक्त तुम्हाला तुम्हाला नाही बोलतो मी, तुम्ही एखादी बोलायला तुम्हाला विचारतोय, तुम्हाला चांगलं कर्म करायला वाटतं का वाईट कर्म? मोठ्याने हा, चांगलं कर्म म्हणजे तुम्ही धार्मिक आहे, तुम्ही सात्विक आहे, बरोबर आहे? बरोबर आहे. आता तुम्हाला सासूची सेवा करण्यात जास्त आनंद वाटतो का आईची सेवा करण्यात जास्त आनंद वाटतो? माझा फिरवले बाबा. कोणाची? सासूची? सासूची? ह्यातल्या निम्म्या बायका मी दाखवू शकतो आता. निम्म्या, ह्यातल्या निम्म्या इथं बसलेल्या निम्म्या सुना अशा आहेत, खोटं बोललेल्या सासू आत्ता बोलत त्यांना आत्ता दाखवू का? दाखवू का? फक्त दाखव म्हणा लगेच. दाखवू का? हा दाखवा दाखवा. मी खातो मार, तुम्ही जावा घरी. माझ्यावर सगळं मला काय तुमच्या बारा म्हणजे तुम्हाला चांगलं कर्म करायला वाटतंय, तुम्ही सात्विक आहात, धार्मिक आहात. मला साधा प्रश्न विचारायचा आहे, गळ्यामध्ये माळ घालणं चांगलं का सोनं चांगलं? वा माळ ना. आता असं करून माझ्या गळ्यातली माळ काढून तुम्हाला देतो, तुमच्या सगळ्याच्या गळ्यातलं सोनं काढून. अगं बाई बदलली वाटतं म्हणायचं नुसतं माळ चांगली, पण प्रेम कशाला वाटतं? सोन्यावर ना? वाटतं आपल्याला चांगलं कर्म काय केलं पाहिजे, पण चांगलं होत नाही, लक्षात असू द्या. तुम्हाला अजून प्रश्न विचारतो, तुमचा भाऊ आणि आमचा भाऊ संघ जेवाय बसली, जेवाय पंक्ती बावले दिसत आल्यावर एकाच पंक्तीला दोघा जेवाय बसली आणि तुमच्या हातात बासुंदीचं पाटील आहे, बासुंदीचं एक का पण पोळी जास्त खाल्ली पाहिजे, कुणाच्या भावाने खाल्ली पाहिजे असं वाटत?
आमच्या बोलता का आमच्या भावावर? आणि ह्यांचं ऐकून आपण आपल्या भावावर बोलत नाही. ह्यांचं ऐकून मला प्रामाणिकपणे सांगा, तुम्हाला सल्ल्याची गरज आहे, अडचणीत तुमचं डोकं बदल झालं, तुम्हाला सुधारणा चांगला सल्ला तुमचा सख्खा भाऊ तुम्हाला देईल का बायकोचा भाव देईल? आणि ऐकता माझ्या भावाचा मागता चांगला सल्ला आपला भाव देईल आणि ऐकता तिच्या भावाचा. बरं, तुम्हाला फोन आला, तुम्हाला फोन आला किंवा तुम्हाला तुमच्या भावाचा फोन आला, तुमच्या भावाचा फोन आला, अरे दादा किंवा काय नाव असेल ते, दादा मला एक वीस हजाराची अर्जंट गरज आहे, आता माझ्या अकाउंटला नाही पण एक तारखेला जमा झाले झाल्या तुला पाठवतो, मला वीस हजार अर्जंट पाठव, अर्जंट पाठव. तुम्ही त्याला काय म्हणता? मला एक दहा मिनिटं विचार करा, वेळ देईल, हाय करा बघून लगेच सांगतो, बरोबर? आणि ठेवून द्या फोन, ठेवून द्या, ठेवून द्या. भावाला वीस हजार देऊ का नको म्हणून पहिल्यांदा तुम्हाला विचार. तोही खुशाल म्हातारा बायकोला. पण ह्या म्हणत्या का त्या? ह्या म्हणत्या का त्या? पण ह्यो फोन असा आला, अगं ताई, दाजी कुठे आहे गं? काय मला काय नाही, मला आता अर्जंट वीस हजाराची गरज होती आणि दाजीच्याकडे फोन दिला त्यांना मागायचा, त्याला काय मागायचं? दाजीच माझ्यामुळे बाकीने न्यायला तरी नाही तर फोन नंबर तरी तुला पे फोन पे पाठव, बरोबर आहे ना? म्हणजे काय वाटत नाही तरी हो म्हणा. ऐका ऐका, समजा आता कीर्तन संपलं, कीर्तन संपलं, तुम्ही घरी जायला निघाला, आपापल्या रस्त्याने जायला निघाला. घरी जाताना रस्त्यात दोन मूर्त्या पडलेल्या दिसतात तुम्हाला, दोन काळ्या पाषाणाच्या दोन्ही मूर्त्या आहेत, सुंदर मूर्त्या आहेत काळ्या पाषाणाच्या. त्यात एक रावणाची मूर्ती आणि एक रामाची मूर्ती. त्यातली तुम्ही कोणती मूर्ती उचलून घरी नेता? रामाची, बरोबर आहे? बरं, रामाची म्हणजे तुम्ही धार्मिक आहे, देवावर प्रेम आहे तुमचं. अजून थोडं पुढे गेला, अजून थोडं पुढे गेला, अजून एक रस्त्यावर मूर्ती पडली होती, ती रामाची मूर्ती होती आणि एक काट्यात पडली होती, खोपट्यात, तिथं जाता पण नव्हतं. रस्त्यावर कुणाची? रामाची, सोपी उचलायला सोपी. आणि एक खोपट्यात पडली होती काट्यात, तिथं जाता येत नव्हतं, ती रावणाची मूर्ती होती आणि रस्त्यावर होती रामाची होती, रस्त्यावर होती ती दगडाची होती आणि काटवाड्यात पडली होती सोन्याची होती. आता कोणती मूर्ती उचलायची? रामाची. अहो, आपण हजार दीड हजार घेऊन मतदान करणारी माणसं रावणाची ठेवतो रामाची म्हणते त्या. बरं, समजा समजा तुमच्या दाभाडे परिवाराचा मला फोन आला, बाळासाहेब.
येणाऱ्या एक तारखेला रात्री नऊ ते अकरा आमच्या पिंपरखेडमध्ये कीर्तन करायचे. फोन आला मला डोमे सरांचा आला समजा. मी त्यांना काय म्हटलं, माझी डायरी बघून द्या आणि मी दहा मिनिटात फक्त तारीख बसती करा, लगेच तुम्हाला फोन करतो सांगतो. माझं काय चुकलं? चुकलं का? हा चुकलं का? नाही चुकलं. मी दाभाडेकरांचा फोन ठेवला, दाभाडे कंपनीचा फोन ठेवला आणि मला पुण्यातनं फोन आला, बाळासाहेब येणाऱ्या एक तारखेला रात्री नऊ ते अकरा कीर्तन पुण्यात करायचे, जमल का? मी म्हटलं मला आताच पिंपरखेडवरून फोन आला, तुमचा पण आलाय, पण मला दोन्हीतलं कुठलं कीर्तन लगेच सांग. पुण्याचे लोक म्हणले काय बावळा करताय, पुन्हा पिंपरखेडचे लोक तुम्हाला किती पैसे? म्हणले तीस हजार रुपये. म्हणजे इथं पुण्यात आमदार साहेबांनी तुमचे कीर्तन घ्यायला सांगितलं ना, आमदार साहेब म्हणल्या बाळासाहेबांना आपण डायरेक्ट एकावन्न हजार रुपये देणार, एकावन्न हजार. तुम्ही बोलायचे नाही, ह्यांनाच फक्त प्रश्न विचारले, एकावन्न हजार देणार नाही. एकावन्नचा आकडा ऐकल्या ऐकल्या माझी केस टाईट झाली, फेटतच वर आहे. एकावन्न एकावन्न. आता मला प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही बोलू नका, ह्यांनाच विचारा, माझ्या समाधानाशी की खोटं अजिबात बोलू नका, कलियुग आहे. मी तीस वाल्याला फोन केले की एकावन्न वाल्याला तरी करेक्ट हेच मला ऐकायचं. मी एकावन्न वाल्याला फोन करीन आणि तुम्ही राम घरी नेताल ना. ऐका कलीचे महिमान.
ऐका.